ए karnya फुक लवकर.
हा.
झालं आयला पण लय गार लागत आहे राव आज.
गारवा पडला इकडे आज. हा ना.
त्या-
फुकी यार, दूर सगळा माझ्याकडे यायलाय.
ते पाचात साधारले मी तरी काय करू?
अरे हे कर.
दूर. आईला राव, केवढं मोठं इमान आहे ना.
हो golu dada, विमानाला गार नसेल लागत का हो?
आ, अरे विमानाने स्वेटर घातलेला असेल ना,
इ- इमान.
आयला.
त्याला कसं गार लागल?
ए माझ्या आहे ना इमानात बसायचं नाही एकदा तरी इच्छा आहे इकडे, मला इमानात बसायचं एकदा तरी.
होय.
हो.
अरे, एवढंच ना, सोपं आहे मग bandya.
हा,
अरे कसं आहे माहितीये का, ऑनलाईन तिकीट बुक करायचं आणि बसायचं विमानामध्ये. एकदा का ऑनलाईन तिकीट बुक झालं ते ऑटोमॅटिकच आपल्याला घरी घ्यायला येतंय मग.
विमान घरी घ्यायला येतोय कसं काय बाबा?
हा. हे बघ कसं आहे माहिती का, एस टीचं ऑनलाईन तिकीट बुक केलं ते आपल्याला एस टी स्टँड वरून घेऊन जाते.
हा हा हा
रेल्वे स्टे रेल्वेचं तिकीट ऑनलाईन बुक केलं ते आपल्याला रेल्वे स्टेशन वरून घेऊन जाते.
हा हो,
तसंच विमानाचं लय ऍडव्हान्स सेवा आहे. विमानाचं कसं आहे माहिती का, ऑनलाईन तिकीट बुक केलं ना ते येतं आणि आपल्या घरून घेऊन जात आपल्याला.
एवढी सेवा आहे विमानाची.
ऍडव्हान्स
आयला राव, विमानाची चांगली सेवा आहे राव.
ऍडव्हान्स सेवा आहे ना लई.
आयला पण मला बसायचं विमानात,
तुला किती वेळ बसायचं विमानात?
मला तास दोन तास बसायचे.
तास दोन तास?
हा
आईला bandya, आता तुला तास दोन तास बसायचं म्हणल्यावर अं, पाच एक हजार रुपये खर्च येईल त्याला.
हा, पाच एक हजार रुपये एवढा?
हा. हा मग.
आयला राव,
अरे मग तुला तास दोन तास बसायचं राव, आणि वरून तुझी इच्छा पूर्ण होणार, त्याचं काय विमानात बसण्याची.
आयला करत ती इच्छा पुढं काय नाही. हा बरोबर आहे.
आणि बाय
ए बरं मग करतो का माझं तिकीट बुक तू?
करतो की.
करतो ना?
हा.
देऊ का पैसे तुला?
चालेल, मला पाच हजार रुपये दे. तुझं काय करतो माहिती का, उद्या सकाळचं तिकीट बुक करतो.
हा उद्याच होय? बरोबर.
हा लगेच. फक्त तू काय कर माहितीये का, उद्या सकाळी नऊ वाजता आहे ना तयार राहा, रोडला येऊन थांब.
हा
म्हणजे कसं माहिती का, विमान आलं ना लगेच बसायचं आणि जायचं.
हा उद्याच करशील ना पण बुक?
अरे शंभर टक्के.
ये बघ, घे मोजून घे पाच हजार रुपये. तर इमानात बसणार bandya,
अरे विश्वास आहे तुझ्यावर.
जा तयारी लागा जा.
आईला इमानात बसणार bandya.
आता तयारीला लाग आणि हे बघ उद्या सकाळी तयार राहा, रोडला येऊन थांब नऊ वाजता.
हो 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 बर बर. किती वाजता उद्या? इमानात बसणार bandya.
ओ golu dada, नक्की बसाव ना का त्याला विमानात?
हा. अरे आपल्याला काय करायचं, बसू नाही तर नाही बसू, पाच हजार तर आले ना.
हा.
आहाहाहा, आता लय दिवसाची इच्छा पूर्ण होणार आहे माझी इमानात बसायची. मजाच मजा आता करतो इमानात मी लय. आय म्हणते मध्ये इकडे थांब.
काय रे?
म्हणजे मला विचार ना कुठं जायलास म्हणून.
हा. आहे का आता?
हा म्हणजे तुला सांगतो लय आनंदाची गोष्ट आहे.
बर, कुठं जायलास?
आपल्या वाडीतून आहे का पहिला विमान प्रवास करणारा माणूस आहे मी. पहिल्यांदा विमानात बसणार मी आपल्या वाडीतून.
विमानात?
मग बरं मला शुभेच्छा दे ना मग.
होय. शुभेच्छा.
हा
हा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अगं वाढदिवसाच्या नाही, विमानात बसायच्या शुभेच्छा दे.
मग? अच्छा तसं होय.
हा मग
विमानात बसायच्या पण खूप खूप शुभेच्छा.
thank you thank you.
बरं, बॅग बिग घेऊन चला, बघू का काय बॅग.
काय नाही बॅग इथं डबा आणि पाण्याची बाटल आहे एक.
मग?
हा अगं मी आता विमानात बसून जेवणार आहे, ढगात बसून.
अयो, आणि ते कशासाठी?
हा आणि एखादा तुकडा बिकडा खाली पडला ना तसं बसायला लगेच येऊ नको, लय सवय तुला ती तुकडे बिकडे गोळा करायची.
आम्ही नाही तुझ्यासारखी डचाई लागलं सांगायला.
बरे चल, मला उशीर व्हायला, येऊ का मी?
जा
ए विमानात
विमानात बस.
ए karnya, सकाळ सकाळ पळायला की कसं अंग गरम राहत, थंडी वाजत नाही.
हा. हा ना.
हा, विमान ए, गोळ्या karnya
ए ए बाड्या काय रे?
कसं झालोय तयार मी?
ओय, एक नंबर.
हो.
एक नंबर ना.
हा एक नंबर.
ऐ, आलं का रे विमान?
अरे आता येईन थोड्या वेळात, जा लवकर. उशीर झाला तर परत विमान चुकन बिकन, परत आम्हाला बोलायचं नाही.
असा कसा उशीर होऊ देईन मी?
हा
अरे खाट खाट पैसे मोजून दिलेत मी अग्नीच्या साक्षीने तुला.
जा जा लवकर जा.
विमानात बसता,
ओ golu dada, अहो, त्याला खरंच वाटते विमान आले, ते चालले बसायला त्याच्यात.
अरे जाऊ दे karnya, ते ठॉय डोक्याच आहे, त्याला काय कळत आहे तेव्हा. त्याला काय सांगायचं ना ते शेवटला सांगतो मी, हाय माझ्या डोक्यात आयडिया. चल
विमानात बसायचंय. चला येण्याच्या आधीच आलो. विमान काय आलेलं दिसत नाही अजून. वा मस्त विमानात बसणार, आईला एकदम भारी.
आयला काय भावकी, आयला सकाळ सकाळ कुठे एवढी बॅगन बिगन घेऊन कुठे चाललाय?
ए, आ? दुसऱ्या तुला तुझ्या भावकीवर अभिमान वाटल.
का?
अरे भावकी, आज विमानात बसायला आलो मी, विमानात बसायला.
विमानात?
हा मी तर काय विमान येणार नाही तुम्हाला न्यायला.
मग इथं काय थांबलाय? कुठे इथं?
हा मग, हा मग
ह्या रस्त्याला? ह्या रस्त्याला कस काय विमान येईन bandya?
कसं काय येत असतंय, तुला नाही माहिती त्याच्यातलं. बसलेस का कधी विमानात तू?
अरे इकडे नाही येत विमान, मी नाही बसलो पण मला माहिती इकडे विमान येत नाही म्हणून.
येत नाही इकडे विमान?
अहं.
अरे काय भावकी, तुला काय वाटतं, येत इकडे विमान?
अरे जा घरी जाऊन झोप.
अ- अ-
ते सांगितलेलं कळत नाही का इकडे इकडे विमान येत नाही म्हणून.
हे आमची अशी भावकी आहे, चांगल्या कामात सारखं खोडाच घालायचा, खोडाच घालायचा. म्हणजे देखवाना ना तुला मी विमानात बसायला जायला होते. हा चल पळ इथून, चल चल निघून जा. अरे
जातो ना.
आयला, एक तर माणूस किती आनंदात आहे आणि ह्याचं असलं. आईला वाट बघत बसतो जरा विमानाची. ए आय इमान इमान आय इमाना, अरे मी हित हित आय तिच्या आईला राव गेलं, जाऊ द्या. बहुतेक हे नसेल आपलं इमान, दुसरं असेल, दुसरं येईल.
ओ अहो काय करताय खाली?
क- काय ग बायको?
काय करताय म्हणलं?
अगं ते ट्रॉलीचा एक नट ढिल्ला झालाय, ते जरा बघतो.
बरं या, तुम्हाला माहिती का bandya विमानात बसायला चाललाय.
काय हे, विमानात बसायला चाललाय?
हा,
हे, तुला कोणी सांगितलं?
मला त्यानेच सांगितलं.
अगं कशाचं विमानात बसायला चाललाय बायको, त्याला विमानात बसायची इच्छा होती, त्याला मीच टोपी टाकली पाच हजार रुपयाला.
मग? हा, पाच हजार रुपयाला?
हा, त्याला म्हणलं तुझी इच्छा पूर्ण होईल, पाच हजार रुपये दे, अं, तुझं विमानाचं तिकीट बुक करतो आणि गावाच्या बाहेर तिथं रोडला जाऊन थांब, विमान येईन तुला घ्यायला.
हो, तिथं कुठं विमान येत असतं व्हय घ्यायला? काय तुम्ही, अहो त्याची इच्छा होती विमानात बसायची. एखाद्याच्या इच्छेचा असा हिरमोड नसता करायचो. त्याचं स्वप्न होतं विमानात बसायचं. मला किती आनंदाने सांगत होता, मी विमानात बसायला चाललोय, डबा बिबा घेऊन गेला, मी तिथं जेवणार आहे, असं करणार आहे. असं नसतं करायचं एखाद्याच्या स्वप्नाचं. किती आणि स्वप्न बघतात लोक काय काय करायचे, आणि तुम्ही खुशाल असा मजाक केला त्याच्या स्वप्नाचा. बरं वाटतंय का ते सांगा बरं? हे चुकीचं केलं तुम्ही, मला अजिबात आवडलं नाही.
म्हणजे चुकलं काय बायको?
मग किती पैसे घेतले म्हणले त्याच्याकडून?
पाच हजार रुपये.
आत्ताच्या आत्ता चला आणि त्याचे ते पाच हजार रुपये द्या, आणि काय तुम्ही केलं ते खरं खरं त्याला सांगायचं काय.
चालन, ठीक आहे, सांग.
चला लगेच चला.
चल.
काय तुम्ही
लय वाढून झालं राव, एक बी विमान नाही आला अजून. येईल येईल येईल.
bandya, आलं का तुझं विमान?
ए यार गोळ्या, बरं झालं तू आलाच. अरे लय वाढून झालं, मी तर थांबलोय. दोन विमानं गेले, मी त्यांना हात करतोय, मी इथं आहे मी इथं आहे, तर एक विमान थांबलं नाही.
ते विमान येणार पण नाही.
काय येणार नाही? अगं गोळ्याने तिकीट बुक केलंय माझं.
ओ सांगा त्याला.
bandya खरंय, माझी बायको जे म्हणते ना ते खरंय.
अ, मग-
विमान काही इथं येणार नाही आणि थांबणार नाही आणि तुला इथून नाही जाता येणार.
हा?
अरे आम्ही तुझ्यासोबत टिंगल केली रे, मस्करी केली तुझी. अं, आता आम्हाला काय माहितीये तुला विमानात बसायचं म्हणून तू लगेच एवढे पाच हजार रुपये काढून देशील म्हणून. हे बघ, विमान बिमान इथं काही येणार नाही आणि तुझी इच्छा काही इथून पूर्ण नाही होणार. हे बघ, हे तुझ्या तिकिटाचे पाच हजार रुपये आणि हे हजार रुपये एक्स्ट्रा तुझ्या इच्छेचा हिरमोड केल्याबद्दल मला दंड, सॉरी सहा हजार रुपये दिले.
आणि bandya, असं कोणी काय म्हणलं की लगेच नाही निघायचं, शहानिशा करायची प्रत्येक गोष्टीची. अरे बसला जसं बस स्टँड असतं, रेल्वेला जसं रेल्वे स्टेशन असतं, तसं विमानाला विमानतळ असतं, एअरपोर्ट म्हणतात त्याला. तिथंच विमान येत असतं फक्त. केवढं मोठं असतं ते, इथं कसं येणार आहे आपल्या गावात?
आयला, माझ्या लक्षातच नाही आलं. माझा स्वभाव असा आहे माहिती ना तुला, असा साधा भोळा.
हम्म. हा
ए पण मी एक आयडिया करणार आहे आता.
काय रे?
काय
मी आहे ना सरपंचाला आपल्या गावातच विमानतळ म्हणजे बांधायला लावणार आहे आणि आपल्या गावातूनच मी विमान प्रवास करणार आहे. कशी आयडिया?
अय, एक नंबर आयडिया बंडे. हा,
<laughs>
कर.
कर कर.
येऊ का मी?
हा चाल
हा.
हा.
चला.
ए बावकी, आयला आली का विमानात बसून?
काय येडा झालाय का तू?
का?
विमान कुठे गावात येत असते बे? विमान विमानतळावर येत असते.
हा, मग मी तुला मगाशी तेच सांगितलं होतं ना, बावळाटच आहे तू.
बावळट मी नाही, बावळट तू.
यायला, मला शेड्यात काढून चाललंय, याच्या कुठं नादी लागतो, काम आहे मला.